आपण साकारलेली भूमिका अजरामर व्हावी असं प्रत्येक कलाकाराला वाटत असतं. मराठी सिनेसृष्टीत असे अनेक कलाकार आहेत ज्यांनी आपल्या अभिनयानं अनेक भूमिका अजरामर केल्या. त्यापैकी एक कलाकार म्हणजे अभिनेते उपेंद्र लिमये. कलाकाराला मोठं होण्यासाठी एका स्पॉटबॉयची शिकवण देखील पुरेशी असते. अशीच एक शिकवण उपेंद्र लिमये यांना एका स्पॉटबॉयकडून मिळाली होती. तर कोणती होती ही शिकवण हे तुला माहिती आहे का? तर घडलं असं होतं, उपेंद्र लिमये एका शूटसाठी बाहेर गावी गेले होते. तिथे त्यांनी एका स्पॉटबॉयकडे चहा मागितला आणि त्या स्पॉटबॉयने त्यांना प्लास्टिकच्या कपमध्ये चहा आणून दिला. त्यांना ती गोष्ट खटकली आणि त्यांनी स्पॉटबॉयला विचारलं की यामध्ये चहा का दिला? त्यावर त्या स्पॉटबॉयनं त्यांना उत्तर दिलं की सर, मला वाटलं तुम्हाला लगेच चहा हवा आहे, म्हणून माझ्याकडे जितकी सोय होती त्यातून मी तुम्हाला पटकन चहा आणून दिला. चांगल्या कपमध्ये चहा आणेपर्यंत कदाचित ती तुमची चहाची मजा गेली असती, म्हणून मी तुम्हाला या कपमध्ये चहा आणून दिला. पुढे तो स्पॉट बॉय म्हणाला की बऱ्याचदा अमिताभ बच्चन सुद्धा याच कपमध्ये चहा पितात. हे ऐकताच उपेंद्र लिमये यांना जाणीव झाली की माणूस कितीही मोठा झाला तरी त्याचे पाय हे जमिनीवरच असावे. ही शिकवण त्यांना स्पॉट बॉयकडून मिळाली. तर तुम्हालाही अशी शिकवण कोणाकडून मिळाली आहे का हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.